रसरशीत आणि चटकदार असा हा कैरी चा मेथांबा अतिशय सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. बरं, हा मेथांबा बघा, याचा रंग, याची चव वर्षभर अशीच टिकून राहावी यासाठी अगदी छोट्या छोट्या टिप्स सुद्धा पाहणार आहोत. तर एवढा हा मेथांबा बनवण्यासाठी साधारण दोन कैऱ्या पुरेशा होतात. तर इथे मी या दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या घेतानाच त्या अशा कडक आणि शक्यतो अगदी गडद हिरव्या रंगाच्या घ्यायच्या. या दोन्ही कैऱ्या स्वच्छ धुवून पूर्णपणे पुसून घेतल्या. शक्यतो मेथांबा वर्षभर टिकावा यासाठी एकदा कैरी पुसून घेतली की नंतर त्याला पाण्याचा हात लावायचा नाही. आता या कैरीचं वरचं साल काढायचं. तर त्यासाठी नेहमी आपण जे बटाटे सोलण्यासाठी सोलाणं वापरतो त्यानेच इथे मी हे साल काढते. सुरुवातीला याचा देठ काढायचा आणि थोडासा चीक असेल तर तो सुद्धा पुसून घ्यायचा आणि नंतर अशा पद्धतीने याचं हे साल काढायचं. तर हे साल काढल्यावर सुद्धा बघा, ही कैरी आतून अशी पांढरी शुभ्र आहे आणि अगदी छान टणक आहे. तर याच पद्धतीची आपल्याला कैरी हवी. आता याचे असे भाग करायचे आणि आतमध्ये बी किंवा मग कोय असेल तर ती बाजूला काढायची. कैरीचे शक्यतो लांब लांब काप करू शकता किंवा या पद्धतीने असे चौकोनी आकारात सुद्धा तुकडे करू शकता. सर्व कैरी एकाच वेळी शिजावी यासाठी लहान मोठे भाग न करता शक्यतो असे एकाच आकाराचे भाग करायचे. आणि मेथांब्यातील कैरी शिजल्यावर सुद्धा मॅश होऊ नये यासाठी या फोडी अगदीच बारीक न करता शक्यतो अशा मध्यम आकाराच्या करायच्या. तर हे बघा, याच पद्धतीने या सर्व कैरीच्या मी फोडी केल्या. मेथांबा अगदीच परफेक्ट व्हावा, वर्षभर टिकावा आणि सोबतच तो चवीलाही छान व्हावा यासाठी त्यातील गुळाचं माप सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तर सुरुवातीला ही कैरी मी अशी मोजून घेते, म्हणजे नंतर गुळाचं माप सुद्धा लक्षात येतं. आता मात्र फार वेळ न घालवता लगेचच याचा मेथांबा करायला घ्यायचा. तर त्यासाठी दोन चमचे तेल गरम केलं, गॅस कमीच ठेवला आहे आणि यामध्ये अर्धा चमचा मोहरी घेतली. ही मोहरीसुद्धा कच्ची न ठेवता चांगली अशी तडकू द्यायची, म्हणजे त्याचा कडवटपणा राहत नाही. मोहरी व्यवस्थित तडकली की मग यामध्ये मेथी घालायची. तर एवढ्या कैरीसाठी बरोबर एक चमचा मेथी पुरेशी आहे. गॅस कमीच ठेवला आहे आणि मेथी चांगली एक दोन वेळा अशी परतायची. अशी तेलावर परतली म्हणजे त्यातील कडवटपणा कमी होतो, शिवाय त्यातील खमंगपणा मेथांब्यामध्ये अगदी छान उतरतो. मेथी सोबतच यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा, म्हणजे हिंगाची चवसुद्धा अगदी व्यवस्थित या फोडणीमध्ये उतरते. हे सगळं अगदी अर्धा मिनिट असं परतायचं आणि मग यामध्ये ही कैरी घालायची. आता लगेचच यावर झाकण वगैरे न ठेवता सुरुवातीला या तेलावर ही कैरी अशी परतायची, म्हणजे ती लगेचच शिजते. शिवाय यामधला हिंग, मोहरी या सगळ्याची चव या कैरीला लागते.
तर ही अशी परतून झाली की वर झाकण ठेवायचं आणि साधारण दोन मिनिटे याला वाफ आणायची. ही कैरी आपण नंतर गुळासोबत सुद्धा शिजवणार आहोत, त्यामुळे सुरुवातीलाच पूर्ण मॅश होईपर्यंत शिजवायची नाही. तर ही बघा कैरी शिजायला तसं फार वेळ लागत नाही आणि झाकण ठेवलं म्हणजे साधारण एक दीड मिनिटातच बघा छानपैकी अशी मऊ झाली. पण लक्षात ठेवायचं, पूर्णपणे मॅश होऊ द्यायची नाही. आता एखाद्या वेळी असं वर खाली करायचं आणि मग यामध्ये काही घरगुती मसाले घालायचे. तर सुरुवातीला थोडीशी हळद घालायची आणि एक चमचा लाल तिखट घालायचं. तर इथे मी हे घरगुती लाल तिखट वापरलं. आपल्याला जर अगदीच गडद रा-, लाल रंग हवा असेल तर मात्र बेडगी मिरची पावडर वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून हलक्या हाताने हे सगळं असं मिसळून घ्यायचं. आता सर्वात शेवटी यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर एक वाटी ही कैरी होती, त्यासाठी बरोबर अर्धी वाटी गूळ घालायचा. खरं तर गुळाचं प्रमाण हे कैरी कितपत आंबट आहे यावर सुद्धा अवलंबून असतं. इथे मी ही तोतापुरी कैरी वापरली, त्यासाठी एक वाटी कैरीसाठी बरोबर अर्धी वाटी हे गूळ घेतलं. एवढं प्रमाण अगदी योग्य आहे. आता मात्र फार जोर न देता अगदी हलक्या हाताने हे गूळ यामध्ये मिसळायचं. गूळ असं बारीक चिरलेलं असलं म्हणजे वितळायला फार वेळ लागत नाही. तर आता सुरुवातीला बघा हे मिश्रण असं पातळ दिसतं, पण जसजसं शिजेल तसं गुळाचा एक तारी पाक बनतो आणि मग मिश्रण थोडंसं घट्ट होतं आणि ही कैरीसुद्धा हळूहळू ट्रान्सपरंट दिसू लागते. गॅस कमी ठेवूनच याला अशी उकळी आली की मग मात्र साधारण एक दोन मिनिटे ही कैरी यामध्ये शिजवायची. म्हणजे आत्ता बघा ही कैरी अशी ट्रान्सपरंट दिसू लागते आणि हे मिश्रण सुद्धा हलकंसं असं घट्ट झालंय. सुरुवातीला हे मिश्रण जसं फिक्कं दिसत होतं त्यापेक्षा आत्ता बघा मेथांबा बनत आला की हे मिश्रण असं गडद दिसतं. शिवाय यातील कैरी सुद्धा अशी ट्रान्सपरंट दिसू लागते. तर अवघ्या पाच सहा मिनिटात तयार होणारा हा कैरीचा मेथांबा चवीला आंबट, गोड, तिखट आणि चटकदार असा लागतो. उन्हाळ्यात भाज्यांची कमतरता असेल, काहीतरी चटपटीत बनवायचं असेल तर असा हा कैरीचा मेथांबा आपण बनवू शकता. नुसतेच वासाने खावासा वाटणारा असा हा मेथांबा चपाती किंवा भाकरी सोबत सुद्धा आपण सर्व करू शकता. तर आजचं हे असं प्रमाण घेतलं आणि या पद्धतीने मेथांबा बनवला म्हणजे हा मेथांबा वर्षभर तरी अगदी सहज टिकतो. बरं, तुम्हाला ही आजची मेथांबा बनवण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा झटपट होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत.